माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ महिमा श्री गुरु संत सखाराम महाराज भाग चौथा कथासार अभिवाचन करत आहे. मामाच्या गावी वेदाभ्यास आणि विवाह आपण बघूया. सखारामाचा श्रीधर नावाचा एक मामा होता. तो चोपडे ह्या गावी राहत असे. श्रीधर त्यांची पत्नी लक्ष्मी हे दोघेही प्रेमळ स्वभावाचे होते, सत्वशील होते. मुलाबाळांची त्यांना खूप आवड होती हो, पण मुलबाळ नसल्याने त्यांना सखारामाबद्दल खूप माया वाटे. मग त्या वयात त्यांनी वेद वेदांग याज्ञिकी असं पुढील शिक्षण घेण्यासाठी त्याला आपल्याजवळ ठेवायचा बेत नक्की केला. श्रीधर मामांनी अंमळनेर येथे जाऊन रंगनाथाची भेट घेतली. आपला मनसुहा त्यास सांगितला. तो त्याला पटला. नानूबाईसे सखारामाने चोपड्याला मामाच्या घरी जाणे मंजूर होते, कारण आताशा राधा सखारामालाही जाचू लागली होती. संधी मिळेल तेव्हा त्याचा पानउतारा करून त्यास अपशब्दाने दुखवू लागली होती. चोपड्याला गेल्याने सखाराम या जाचातून काही काळ सुटेल म्हणून नानूबाईस श्रीधर मामाचा प्रस्ताव मान्य होता. श्रीधर मामाने मग ही पलट्या फळाची आज्ञा मानून सखारामाला आपल्या सवे चोपड्याला आणले. श्रीधर मामाकडे सखारामाचं आयुष्य मोठ्या सुखात जात होतं. चिंता करणं हा सखारामाचा स्वभावच नव्हता. श्रीधर मामा त्यांची पत्नी लक्ष्मी तर सखारामावर पुत्रवत प्रेम करत होती. सखारामाचं वागणं बोलणंही मोठं निष्पाप होतं. मन निर्मळ आणि निष्कपट होतं. त्यामुळे श्रीधर लक्ष्मी यांना तो जीव की प्राण वाटत असे. श्रीधराने सखारामाच्या अध्ययनाची मोठी सोय छान केली होती. चोपड्यास पाठक गुरुजी शास्त्री नावाचे मोठे वेदपाठी दशग्रंथी विद्वान होते. श्रीधराने सखारामास वेद अध्ययनासाठी त्यांच्या अंगी सोपवलं होतं. पाठकशास्त्री सखारामाची तल्लख ग्रहणशक्ती, उत्तम स्मरणशक्ती, एकाग्रता पाहून समाधानी होते. सखारामाचा सुस्वभाव, शालीनता, निर्मळता या गुणांमुळे पाठकशास्त्री सखारामावर निहायत खुश होते. सखारामाचा पायगुण मोठा चांगला होता. श्रीधर लक्ष्मीच्या संसारात सखारामाने आनंदाने जरेच निर्माण केले. लक्ष्मीची कूस उजळली. विवाहानंतर खूप वर्षांनी तिला पुत्रही झाला. सखारामाच्या पायगुणाने सारं सुख आपल्याला मिळालं अशी लक्ष्मीची दृढ भावना होती. त्यामुळे सखारामावरील तिची माया अधिक घट्ट झाली. श्रीधर मामाकडे असं मायेच्या छायेत दिवस जात असताना सखारामाचं वय 16 वर्षाचं झालं. किती वर्षाचं? 16 वर्षाचं. पाठकशास्त्री यांच्याकडे त्याने वेद अध्ययन, याज्ञिकी, भिक्षुक वृत्तीस आवश्यक असं सर्व ज्ञान संपादन केलं. या ज्ञानाच्या बळावर सखाराम आपला चरितार्थ चालवू शकेल अशी मामा मामीस खात्री वाटू लागली. पूर्वी 16व्या वर्षी विवाह करण्याची प्रथा होती. मामा मामींना सुद्धा सखारामाचं योग्य वयात लग्न लावून द्यावं, त्याचा प्रपंच मांडून द्यावा असं मनापासून वाटत होतं. अडचण एकच होती, सखारामास मात्र संसाराची आस नव्हती.
जगराहटीत संसार राहून संसार करावा, मुलाबाळांना जन्म देऊन आपली वंशवेल वाढवावी, घरदार जमीन जुमला करावा असं त्याला वाटत नव्हतं. पांडुरंग हेच त्याचं आनंद निधान होतं. सदा सर्व काळ तो त्यातच मनन चिंतन करीत असे. त्याच्या दर्शनाचा ध्यास आस मनात बाळगूनच तो जगत असे. पण लग्न झालं की सखारामाचं हे देवाचं वेड कमी होईल, तो चार चौघासारखा संसार करून सुखी होईल असं श्रीधर आणि लक्ष्मीला विश्वास वाटत होता. या विश्वासाने ते सखारामासाठी वधू शोधू लागले. सखारामाने मात्र या बाबतीत मौन राखलं. आयुष्यात जे काही घडलं ती पांडुरंगाची इच्छा होती. उद्या जे काही घडणार त्याच्या इच्छेनेच होणार, पण त्याच्या इच्छेआड आपण कशाला यावं हे सखारामाच्या जगण्याचं साधंसुधं गणित होतं. खरंच आपल्या जीवनात सुद्धा जे होणार आहे ते चुकणार नाही आहे, जे इच्छाआड होणार ते पण घडणारच आहे. म्हणून आपल्या आयुष्यात घडणाऱ्या कोणत्याही घटनेचं कर्तेपण घ्यायचं नाही, ते सारं पांडुरंगाच्या इच्छेवर सोपवायचं. हा त्याचा स्वभावच होता. आपण आपल्या कुलस्वामिनीवरती सोपवतो. लग्नाच्या बाबतीत तो देवावर भरोसा ठेवून शांत चित्त राहिला होता. श्रीधर लक्ष्मीने सखारामासाठी चोपडे येथील अतिशय सुलक्षणी वधू शोधली. चोपडे येथील मुरारी भट नावाच्या अतिशय सतशील ब्राह्मणाची ही कन्या गंगूबाई हे तिचं नाव. नावाप्रमाणे ती गंगोदकासारखी निर्मळ, शालीन, सुलक्षणी. श्रीधर लक्ष्मी यांनी सखारामासाठी तिला मागणीच घातली आणि विवाह निश्चित केला. सखारामाचा विवाह सोहळा दृष्ट लागावा असा होता. लक्ष्मीने या सोहळ्यात कोणतीही कसर ठेवली नाही. पै पाहुणे तर मोठ्या संख्येने हजर होते. त्यांची सरबराई श्रीधराने अतिशय उत्तमपणे पार पाडली. अंमळनेरून रंगनाथ राधेसह सहकुटुंब आला होता. सोबत नानूबाईही आल्या होत्या. पण लग्नाला आलेल्या पै पाहुण्यात एक अनाहूतपणे आलेलं पंढरपूरचं दाम्पत्य मात्र या सोहळ्याचं मोठं आकर्षण ठरलं. विठ्ठलपंत रुक्माबाई अशी या दाम्पत्याची नावं वस्तुतः त्यांना कुणीच ओळखत नव्हतं. रामभट यांचा शोध घेत घेत आपण चोपड्याला आलो असं विठ्ठल भट साऱ्यांना विठ्ठलपंत सांगत होते. रामभटांशी त्यांचा पूर्वपरिचय होता असंही ते सांगत. रामभटाची भेट झाली नाही तरी त्यांच्या मुलाच्या लग्नाचा योग साधता आला याचाच त्यांना खूप आनंद झाला होता. पंढरपूरचे हे विठ्ठलपंत एका पिढीचे मालक होते. गर्भश्रीमंतीत राहणाऱ्या या दाम्पत्याचं तेजही मोठं आगळं होतं. घोडागाडी घेऊन ते या लग्नाला आलेले. रुक्माईचं रूपही मोठं तेजपुंज, अंगावरच्या वस्त्राभूषणाने ते अधिक झळाळत होतं. असं हे श्रीमंत दाम्पत्य जणू काही आपल्याच मुलांचं लग्न आहे अशा थाटात लग्नघरी वावरत होते. अंग मेहनतीने झटून काम करीत होते. पदर मोड करून पै पाहुण्यांना हवं नको ते पाहत होते. विठ्ठल पंत रुक्माबाईने सखारामाच्या या लग्नाला आगळीच श्रीमंती आणली. अगदी स्वखर्चाने सर्व पाहुण्यांना पंचपक्वान्नाचं भोजनही त्यांनी दिलं. विशेष म्हणजे स्वतः रखमाबाईने पंक्तीत वाटप वाढप करून सर्वांना आग्रहपूर्वक जेवू घातलं. पंक्तीत कितीही आपण पदार्थ ठेवले किंवा कॉन्ट्रॅक्ट दिला तरी आपण स्वतःने घरच्या मालकाने जर पंक्तीत फिरून सगळ्यांना पोटभर जेवण करा असं सांगितलं तर तो खराच आग्रह ठरतो. लग्नघाई सरल्यावर सर्व पाहुणे मंडळी माघारी परतली. सर्व काही स्थिर स्थावर झालं. त्यानंतर विठ्ठल पंताने श्रीधराचा निरोप घेतला. निघताना त्यांनी सखारामाला हृदयाशी घेतलं, प्रेमपूर्वक आशीर्वाद दिला. म्हटले, सखारामा सखारामा, संसार तुच्छ मानू नकोस, तो सोपा नसतो, म्हणून तो फक्त सावधपणे कर. संसारात बुडू नकोस, तरायला शिक. संसारात बुडू नको, तरायला शिक. पांडुरंगाची कृपा तुझ्यावर आहे. पंढरपूरला ये, आलास की मला भेट, मी तेथेच असतो. विठ्ठल पंताने केलेला हा बोध सखारामाने लक्षपूर्वक ऐकून घेतला, हृदयावर कायमचा कोरून ठेवला. रुक्माबाईने गंगूबाई साईच्या मायने कुरवाळून तिला भरभरून आशीर्वाद दिला. सर्वांचा निरोप घेऊन विठ्ठलपंत जसे अनाहूत पुणे आले तसे सहकुटुंब निघून गेले. चोपडा गावातील ग्रामस्थ या दाम्पत्याबद्दल बराच काळ आठवण काढीत राहिले. विठ्ठल पंत रुक्माबाई म्हणजे साक्षात पंढरीचं विठ्ठल रुक्माईचं. सखाराम महाराजाच्या लग्नात वेषांतर करून आले होते हो. विठ्ठल रुक्माई वेषांतर करून आले होते. बघा किती मोठा योग. असा साऱ्यांना समज होता नव्हे, तशी खात्री होती, तशी खात्री होती. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरये नमः. पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत तुकाराम सखाराम महाराज की जय.